नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक 13 जून 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज वांबोरी येथे कांदा बाजारामध्ये घसरण ही पाहावयास मिळालेली आहे. वांबोरी येथे आज गावरान कांद्याला 300 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. वांबोरी येथे गावरान कांद्याच्या एकूण 19,394 कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 2905 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 2205 रुपयांपासून 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीचे कांदे 1605 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. 3 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 300 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आणि गोल्टी कांदा आज 1700 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.